अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाल्यानंतर अवघ्या 17 दिवसांमध्ये अनेक दिवसापासून थकीत असलेला कर भरण्यासाठी इच्छुकांनी जणू काही झुंबडच लावली होती. यात हातकणंगले नगरपंचायतीला 23,53,382 रुपये कर स्वरूपात रक्कम प्राप्त झाली आहे. यात प्रामुख्याने घरपट्टी स्वरूपात 16,68,049 रुपये तर पाणीपट्टी स्वरूपात 5,05,100 रुपये इतकी रक्कम मिळाली. याचबरोबर निवडणूक दाखल फी स्वरूपात 13,500 रुपये रक्कम मिळाली असून यामुळे नगरपंचायतीच्या उत्पन्नात चांगलीच भर पडली आहे. अनेक दिवसांपासून वारंवार कर भरण्यासाठी नगरपंचायतीकडून विविध प्रकारे नागरिकांना आवाहन करण्यात आले होते. मात्र नागरिकांनी याकडे दुर्लक्ष करत कर भरण्यास टाळाटाळ केली होती. मात्र शासनाच्या नियमानुसार निवडणुकीस इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरतेवेळी शासनाचे सर्व कर भरणे बंधनकारक असल्याची अट घातल्यामुळे इच्छुक 135 उमेदवारांनी आपले सर्व कर भरून ना हरकत दाखला मिळवला आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात हातकणंगले नगरपंचायतीला कर प्राप्त झाला आहे. याचबरोबर अजून 1 कोटी 25 लाख रुपयाची घरपट्टी तसेच 50 लाख रुपयांची पाणीपट्टी येणे बाकी असल्याचेही कळते. दरम्यान यामुळे या निवडणुकीत हातकणंगले नगरपंचायतीला अनेक दिवसांपासून थकीत असलेला कर प्राप्त झाल्याने नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांमध्ये समाधानाची भावना व्यक्त केली जात आहे. हातकणंगले प्रतिनिधी रोहन साजणे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.